जय महाराष्ट्र. मी सचिन साळुंके, मनसे शहर सचिव, काशीमिरा. 2 दिवसापूर्वी जो आम्ही एक प्लांटचा व्हिडिओ टाकलेला होता की बाबा हे जे प्लांट वापस चालू झालेले आहेत, हे प्लांट वापस कसे काय चालू झाले, तर कोर्टाचे आदेश आहेत, त्यांच्याकडे सर्व काही गोष्टी आहेत, त्यांना परवानगी आणलेल्या आहेत. पण त्याच्यानंतर आम्ही 2 दिवस थांबायचं कारण असं होतं, मला या 2 दिवसामध्ये आपल्या प्रभागातल्या नागरिकांचे खूप फोन आले की बाबा 2 दिवस झाले व्हिडिओ टाकलाय, पण पुढे काय? तर हे 2 दिवस थांबायचं कारण असं होतं की परवा छटपूजा होती, सकाळी 8 वाजेपर्यंत पोलिसांच्या ड्युट्या होत्या, त्याच्यामुळे काशीगाव पोलीस स्टेशनने आम्हाला कालचा दिवस थांबवलं होतं की कालचा दिवस थांबा, कारण आमच्या ड्युट्या सकाळपर्यंत झाल्या. तर आम्हाला पण कळतंय की बाबा त्यांच्यावरती जास्त प्रेशर नकोय, आम्ही आंदोलन करणार, गाड्या फोडणार आणि तिथे वेगळं प्रकरण होणार. आणि आजचा दिवस असा होता की जो सप्ताह होता, त्या सप्ताहाची सांगता होती आणि त्याच्यामुळे जी दिंडी निघणार होती ती पूर्ण दिंडी प्रभागात निघणार होती, त्याच्यामुळे आजचा दिवस आम्ही थांबलो होतो. हे 2 दिवस आम्ही प्लांटवाल्यांना सुद्धा दिले होते की तुम्ही जे काय ते लवकरात लवकर क्लिअर करा, नागरिकांच्या काय ज्या काय मागण्या आहेत त्या लवकरात लवकर सांगा आम्हाला त्याच्याबद्दल काय आहे ते. तर त्यांनी आम्हाला काय सांगितलेलं नाहीये. मग आता असं झालेलं आहे की उद्या सकाळी 11 वाजता ग्रीन विलेज चौकामध्ये आम्ही तिकडे जाऊन ज्या काही RMCच्या प्लांटच्या गाड्या निघतील त्या गाड्या थांबवणार आहे आणि त्या गाड्या आम्ही जोपर्यंत त्यांचे रिस्पॉन्सिबल पर्सन असतील त्या प्लांटचे, ते काशीगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी, ट्रॅफिकचे अधिकारी आणि मीरा भाईंदर महानगरपालिकेचे प्रभाग 6चे अधिकारी जोपर्यंत ते येत नाहीत आणि जोपर्यंत जी काही रिस्पॉन्सिबल उत्तर आहेत, जी काही नागरिकांना त्रास होतोय, ज्या काही गोष्टी आहेत, ज्या मुलाचा दुर्घटनेमध्ये मृत्यू झालेला आहे त्याला काय आर्थिक मदत, या सर्व गोष्टी ज्या आम्हाला वाटतात आम्ही काशीगाव पोलीस स्टेशनला एक पत्र दिलेलं आहे, त्या पत्रावरती त्या मागण्या सुद्धा लिहिलेल्या आहेत की बाबा तुम्ही कोर्टात गेले, कोर्टातून तुम्ही समजा परमिशन आणलेली आहे तर ती वापस कोर्टातच जावं लागेल आम्हाला, त्यासाठी तुम्हाला प्लांट बंद करण्यासाठी ती प्रोसेस लांब जाईल. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही आम्ही शांत बसू आणि तुमच्या गाड्या सुसाट वेगाने धावू देऊ. तर त्यासाठी आम्ही ज्या काही मागण्या दिलेल्या आहेत की तुमच्या गाड्यांचा स्पीड कमी असला पाहिजे, टँकरनी पाणी असलं पाहिजे, ज्या काही 17-60 मागण्या आम्ही त्यांना सांगितलेल्या आहेत. काशीगाव पोलीस स्टेशनने आम्हाला सांगितलेलं आहे की ठीक आहे, आम्ही पण उद्या सकाळी 11 वाजता तिथे येतोय. मी उद्या सकाळी 11 वाजता आम्ही तिथे आंदोलन करणार आहे. आंदोलन म्हणजे काय, आता ते जमिनीवर बसून बिसून नाही, गाड्या जर आल्या आणि जर त्या गाड्या थांबवल्याच्या नंतर जर त्या प्लांटचे जे कोण प्लांट धारक असतील ते किंवा त्यांचे रिस्पॉन्सिबल पर्सन जर तिथे आले नाहीत तर आम्ही त्या गाड्यांच्या काचा फोडणार आहेत आणि त्यासाठी सर्वस्वी जबाबदार हे प्लांटवाले आणि काशीगाव पोलीस स्टेशन असतील. हे तुमच्या माध्यमातून सांगतोय आणि प्रभागातल्या नागरिकांना सुद्धा मी सांगतोय, सर्व पक्षीय नेत्यांना सुद्धा सांगतोय की जास्त टाइम यामध्ये घालण्यात काही अर्थ नाहीये. त्याच्यामुळे उद्या सकाळी 11 वाजता ज्यांना ज्यांना पॉसिबल असेल त्यांनी त्यांनी तिथे या, कारण उद्या कामाचा दिवस आहे, त्याच्यामुळे कोणी जॉबवर जातं, कोणी कुठे जातं, पण ज्यांना जमेल त्यांनी उद्या सकाळी 11 वाजता ग्रीनवे चौकात यावं, जेणेकरून तुमच्या काय मागण्या असतील त्या आपण त्यांच्यासमोर मांडू.
जय महाराष्ट्र. मी प्रशांत सावंत, मीरा रोड शहर प्रमुख. आज मी तुमच्यासोबत यासाठी येतोय कारण काही दिवसापूर्वी या RMC प्लांटमुळे आपल्या विभागातील छोटीशी बालकं मृत्युमुखी पडली, गाडी खाली गेली. त्याच्यानंतर काही नीलकमल नाक्यावरती एक युवक 18 ते 22 वर्षाचा तो RMCच्या गाडीखाली गेला. मग सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की सर्व पक्षीय मिळून, आवाज तर आम्हीच उचवलेला, सर्व पक्षीय मिळून तिथं आंदोलन झालं. भर पावसात आमचे कपडे फाटले, पोलिसांनी खेचाखेच केली आणि अखेर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना तिथं नमती बाजू घ्यावी लागली आणि RMCचे 5 प्लॅनला सील ठोकण्यात आलं. त्याचा पत्रव्यवहार सुद्धा आहे, पण काही श्रेय घेणाऱ्या लोकांनी श्रेय घेतलं की आमच्यामुळे, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाहीये, पण लोकवस्तीमध्ये असणारे RMC plant आम्हाला नको आहेत, ते आम्ही बंद करणार म्हणजे करणार.
आमची उद्याची भूमिका आहे, आम्ही सर्व गाड्या तिथे थांबवणार. आता ते कोर्टात गेलेत. आता RMC plant चालू करण्यासाठी ते कोर्टातून त्यांनी आदेश आणले की पुन्हा आम्ही चालू करणार, तर ते महानगरपालिकेचे आयुक्त किंवा महानगरपालिका त्यांच्या विरोधात जायला पाहिजे होती, त्यांना चॅलेंज करायला पाहिजे होते. ते करणार नाहीत, कारण त्यांनी हात वरती केलेले आहेत. त्यासाठी आम्ही कोर्टात जाणार, 100% जाणार. पण उद्या मी सर्व जनतेला आणि सर्व पक्षांना सुद्धा आमंत्रण करतोय की तुम्हाला जर वाटत असेल, जनतेच्या कामासाठी तुम्हाला एकत्र यायचं असेल, तर उद्या 11 वाजता ग्रीन विलेज कॉम्प्लेक्सच्या गेट समोर धर्मवीर दिघे साहेबांचा चौक आहे, तिथे तुम्ही यायचं आहे. तुम्ही आलात तरी आमच्यासोबत, नाही आलात तरी आम्ही तुमच्यासोबत. आम्ही जनतेसाठी रस्त्यावरती येणार, गाड्या थांबवणार आणि जाब विचारणार. कोर्टात तर जाणार, पण RMC plant बंद करणार.